सिंधुदुर्ग जिल्ह्यात वैभवशाली परंपरा जपणारे श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी मंदिर सावंतवाडी तालुक्यातील डेगवे गावासह 48 खेड्यांचा अधिपती म्हणून नावलौकिक मिळवून आहे. नवसाला पावणारे हे जागृत देवस्थान असून हजारो भाविक सिंधुदुर्ग, कोल्हापूर, बेळगाव, गोवा येथून जत्रोत्सवाला येतात. यावर्षी हा जत्रोत्सव सोमवार 3 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाला. या उत्सवात सहभागी होत असताना नाम तुझे घेता देवा होई समाधान याची प्रचिती प्रत्येक भाविकाला आली. भाविकांच्या स्वागतासाठी डेगवे देवभूमी म्हणून सज्ज झाली. या उत्सवानिमित्त देवभूमी या विशेष कार्यक्रमात लाईव्ह इन महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या माध्यमातून घेतलेला हा छोटासा आढावा. भक्तांचे माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पंढरीत रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला याची प्रचिती आपल्या सर्वांना निश्चितच येईल. स्वयंभू विचारांचे कार्य आपण सर्वांकडून सदा घडो. श्वास मोकळा होऊन अंतरीचा ज्ञान दिवा चिरकाल तेवत राहो. मनातील भीती चिंता दूर हो. निसर्गसंपन्न दिग्विजय गाव व त्याचा परिसर ऐतिहासिक व सांस्कृतिक ठेवा जतन करत आला आहे. श्रीदेव महालक्ष्मी स्थापेश्वर मंदिर 48 बेड्यांचा संस्थान काळातील अनमोल ऐतिहासिक ठेवा आहे. मंदिराचा मुख्य गाभारा तसाच जतन करून मंदिराची आकर्षक बांधणी केली गेली आहे. या ठिकाणी दरवर्षी गुढीपाडव्याला होणारा लक्षदीप कार्यक्रम अनेक उपक्रमांनी नेत्रदीपक साजरा केला जातो. वैशिष्ट्य म्हणजे दक्षिणाभिमुख असणारे हे मंदिर प्राचीन काळातील असावे. श्रीदेव महालक्ष्मी स्थापेश्वराचे प्राचीन सुबक शिल्प जतन केलेला हा एक सुंदर सांस्कृतिक ठेवा आहे. अशी दोन शिल्प पाहण्याचा योग खूपच दुर्मिळ असा आहे. नित्य घडो देवा स्थापेश्वरा तुझ्या दर्शनाची आस, भक्तीच्या फुलांचा गोड तो सुहास. श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी प्रसन्न.
पर्यटनाने समृद्ध असलेल्या परशुरामाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पवित्र भूमीत 48 खेड्यांचं दशदैवत अधिपती म्हणून दक्षिण कोकणचं आणखीन एक महत्त्वाचं देवस्थान म्हणजे श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी देवस्थान. श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी हे पुरातन काळापासून म्हणजे सुमारे 1621 सालापासून चालत आलेलं हे देवस्थान असून त्यावेळी 10 मानकऱ्यांनी एकत्र येत या देवस्थापेश्वराची स्थापना केली असल्याचं जाणकारांकडून समजतं. ज्या ठिकाणी आताचं भव्य मंदिर आहे त्या ठिकाणी पुरातन काळी विशेष चावडी घेण्यासाठी 4-12 मंडळी एकत्रित येत आणि याच वेळी एकत्रित येत या देवस्थानाची स्थापना करण्यात आली. म्हणूनच 48 खेड्यांचा अधिपती असे या देवाला संबोधलं जातं. देवाचा येणारा वार्षिक जत्रोत्सव तर भाविकांच्या उपस्थितीत गुण्यागोविंदानं मोठ्या उत्साहात मंदिरामध्ये साजरा केला जातो.
गावची प्रज्ञा चव्हाण आणि आता सावंतवाडीत दिली सौ संजना स्वप्नील वेंगुर्लेकर. तर माझ्या गावचं श्री दैवत म्हणजे महालक्ष्मी आणि श्री स्थापेश्वर हे 48 खेड्यांचं दैवत आहे. इथे येणारे भाविक हे भरपूर आणि असंख्य प्रमाणात असतात. मी लहानपणापासूनच या गावातली आहे आणि मला अनुभव आहे की माझ्या आजोबा पंजोबांपासून पालखीचा मान आम्हाला आहे आणि हा पालखीचा मान आता माझे भाऊ प्रकाश, प्रवीण आणि शशिकांत चव्हाण हे सगळेजण चांगले आणि मनापासून करतात. तर आमच्या गावाचे खासे सावंत लोक आहेत आणि सावंत आणि देसाई हे खासे आमचे खूप छान आणि महिला किंवा पुरुष मंडळ सगळे उत्सुक आणि अति उत्साहाने आमचा हा जत्रोत्सव अगदी छान प्रमाणे पार पाडतात. तसंच की मला इथे एक सांगायचं आहे की आमच्या श्री स्थापेश्वर हा अधिपती जो आहे त्याला तुम्ही एका ठिकाणाहून कुठेही असून जरी तुम्ही हाक मारलात तरी तो नवसाला पावतो, अशी त्याची 48 खेड्यांच्या गावामध्ये ख्याती आहे. आणि जसं माझं सावंतवाडीचं दैवत आहे की श्री उंद्रलकर 360 खेड्यांचं दैवत आहे, ते त्या कुठेही राहून जसं तुम्ही नाव घेतलं तरी तो तुम्हाला पावतो. तसंच माझा हा श्री स्थापेश्वर डेगवे गावातील जो माझा देव आहे श्री स्थापेश्वर हा अधिपती 48 खेड्यांचं किंवा आणि किती असंख्य जरी भाविक असले तरी त्यांना गोवा वगैरे या ठिकाणाहून, कर्नाटक वगैरे या ठिकाणाहून पण भाविक येतात आणि या ठिकाणावर भाविकांना तो ते ज्या ठिकाणाहून हाक मारतील त्या ठिकाणाहून तो नवसाला पावणारा आहे, अशा माझ्या गावाची ख्याती आहे. आणि या असंख्य बंधू आणि भगिनींना किंवा आपल्या गावात येणाऱ्या असंख्य भाविकांना मनापासून धन्यवाद, मनापासून येणाऱ्या भाविकांचे स्वागत.
श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी मंदिर दक्षिणाभिमुख आहे. सदर मंदिरात महालक्ष्मी व स्थापेश्वर देवतेची 2.5 फूट उंचीची सुबक मूर्ती आहे. श्री स्थापेश्वर मूर्तीच्या उजव्या हाती तलवार आहे तर डाव्या हातात ढाल आहे. त्यासोबत असलेल्या श्री महालक्ष्मी मूर्तीला 4 हात असून सदर दोन्ही मूर्ती दक्षिणाभिमुख उभ्या आहेत. तर त्यांच्या बाजूला लागूनच एक चौथरा असून या चौथऱ्यावर वाघाची पावले असलेले पाषाण पाहावयास मिळते. मुख्य रस्त्याला लागून श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मीचं मंदिर असल्यामुळे पर्यटक या मंदिराला आवर्जून भेट देतात. हे देवस्थान नवसाला पावणारं जागृत देवस्थान म्हणून प्रचलित असल्याने दर्शन घेण्यासाठी भाविक भक्तगणांची नेहमीच इथे गर्दी पाहायला मिळते. या मंदिरामध्ये देवाच्या वार्षिक जत्रोत्सवाला अलोट गर्दी दिसून येते. वार्षिक जत्रोत्सव मोठ्या भावपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी मंदिरामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या सोमवारी वार्षिक जत्रोत्सव साजरा केला जातो. सकाळी 7 वाजता ब्राह्मणाकरवी अभिषेक केला जातो. त्यानंतर श्रीदेव स्थापेश्वर व महालक्ष्मीच्या पाषाणांना वस्त्र नेसवून सजवले जाते. त्यानंतर कुळघरात असलेल्या पालखीला फुलांची सजावट केली जाते. तदनंतर कुळघरात श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मीच्या उत्सव मूर्तींना मानकरी सांगणं करतात. वार्षिक जत्रोत्सवाच्या कार्यक्रमात कोणत्याही प्रकारची आड अडचण येऊ नये म्हणून सांगणं बोलणं करून कुळघरातील श्रीदेव स्थापेश्वर व महालक्ष्मीची उत्सव मूर्ती पालखीमधून वाजत गाजत मंदिराला एक प्रदक्षिणा घालून मंदिराच्या गाभाऱ्यात आणली जाते. त्यानंतर मानकरी ओटी भरतात. तांबोळी गावचे देसाई, डेगवे गावचे देसाई, पडवे माझगावचे देसाई, बांद्याचे देसाई, तळणे गावचे देसाई, वाफोली गावचे गवस, विलवडे गावचे दळवी, बांद्याचे महाजन, नाडकर्णी, डेगवेकर पुरोहित, केसरी गावचे सावंत, शिरशिंगे गावचे धोंड हे 12 मानकरी मानाप्रमाणे ओट्या भरतात. मानकऱ्यांच्या ओट्या भरून झाल्यानंतर कुळकारी, स्थळकारी, डेगवेतील 5 मानकरी ओटी भरतात आणि त्यानंतर सुरू होतो ओटी भरणे, नवस बोलणे, नवस फेडणे, केळी ठेवणे हा कार्यक्रम. यावेळी गोवा, कर्नाटक, मुंबई, पुणे तसेच जिल्ह्यातील, परजिल्ह्यातील, पंचक्रोशीतील भाविक भक्तगण दर्शनासाठी अलोट गर्दी करतात. दर्शनासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागतात. त्यानंतर रात्री 8 वाजता आरती केली जाते. आरतीनंतर रात्री 12 वाजण्याच्या सुमारास भव्य दिव्य असा पालखी सोहळ्याला सुरुवात केली जाते. या पालखी सोहळ्याला भाविकांची अलोट गर्दी पाहायला मिळते. पालखी खांद्यावर घेऊन मानकरी, ग्रामस्थ आणि भाविक भक्तगण ढोल, टाळ, सनईच्या सुरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत मंदिराच्या भोवताली एक प्रदक्षिणा घालून पालखी पुनश्च मंदिरामध्ये आणली जाते. रात्री उशिरा दशावतार नाट्यप्रयोग सादर केला जातो. जत्रोत्सवाला मंदिराला केलेली विद्युत रोषणाई भाविकांचं विशेष आकर्षण ठरते. यावेळी मंदिराभोवती असलेली गर्दी आणि मंदिराला केलेली सजावट पाहून मन भारावून जातं. दुसऱ्या दिवशी सकाळी दशावतार कलावंतांच्या मार्फत दहीकाला करून वार्षिक जत्रोत्सवाची सांगता केली जाते. प्रथेप्रमाणे तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी गाव समाराधना केली जाते.
नमस्कार, मी मधुकर उमाजी देसाई, स्थापेश्वराचा निस्सीम सेवक. आज हा आमचा 3 फेब्रुवारी 1925, हा 2025 हा आमचा जत्रोत्सव यंदा जो एक अलौकिक आणि असा भव्य दिव्य स्वरूपात झाला, सांगताना अतिशय आनंद होत आहे. ह्या आमच्या जत्रोत्सवाच्या आधी 2 दिवस 1 फेब्रुवारी दिवशी ह्या संपूर्ण स्थापेश्वर मंदिराच्या समोर जे महाद्वार तुम्हा सर्वांना दिसतंय, हे महाद्वार ते आमचा ज्येष्ठ बंधू प्रेमानंद उमाळकर पुढे प्रतिष्ठान ह्यांनी सर्वांनी आपल्या सहकार्यातून, सहभागातून अगदी ह्या मंदिरासाठी त्यांनी अर्पण केलेलं आहे. आणि हे भव्य महाद्वार ह्या अगदी मंदिराची शोभा वाढवण्यामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात भर टाकताय. तसंच त्यानंतर ह्या मंदिराच्या समोर तुळशी वृंदावन याचंही उद्यापन त्याच दिवशी 1 तारीखला करण्यात आलं. ह्या तुळशी वृंदामुळे मंदिराला त्याच्या शोभेमध्ये अधिक शोभा द्विगुणित झाली. तसंच ह्या यंदाचा जो आमचा 2025चा जत्रोत्सव झाला हा अतिशय सुंदर चांगल्या प्रकारे झाला आहे. एकंदरीत सर्व हा माहोल लोकांचा, जनतेचा, भाविकांचा पाहत असताना हा कार्यक्रम एक दिवसामध्ये आवरणं आम्हा सर्व भक्तांना तसंच मानकऱ्यांना सुद्धा कदाचित पुढच्या कालावधीत हा कार्यक्रम सर्वांनी जर सहकार्य दिलं आणि सर्वांनी आपली भावना प्रकट केली तर 2 दिवसाचा 3 दिवसाचा होऊ शकेल अशा प्रकारची सर्वांची भावना दिसते. पण स्थापेश्वराच्या मनात काय असेल त्याप्रमाणे सर्व गोष्टी घडत जातील. तरी सर्वांनी, भाविकांनी, भक्तगणांनी उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद दिला त्याप्रमाणे त्यामुळे यंदाचा आमचा हा 2025चा जत्रोत्सव श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मीचा अतिशय आनंदात, उत्साहात, अलोट गर्दीत पार पडलेला आहे. तरी या स्थापेश्वराने सर्वांना अशी प्रेरणा द्यावी, सर्वांना दीर्घायुष्य, आरोग्य द्यावं आणि आपली नावकीर्ती आणि सर्व भक्तगणांची नावकीर्ती दिगंतरात जावी अशा प्रकारची मी त्या स्थापेश्वराची प्रार्थना करतोय आणि सर्व भाविकांना नम्र आवाहन करतोय की उर्वरित जे आपलं कलशारोहण हा महत्वाचा टप्पा शिल्लक आहे, तर तो पूर्ण करण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध होऊन या लवकरात लवकर तो पूर्ण होईल अशा प्रकारचे सर्वांनी सहकार्य करावं. धन्यवाद.
मी अभिलाष देसाई, बांधकाम समिती अध्यक्ष, महालक्ष्मी थापेश्वर मंदिर. आज जो जत्रोत्सव आपला इथे पार पडलेला आहे, अगदी म्हणजे पालखी प्रदक्षिणेचा कार्यक्रम पण इतका उत्कृष्ट झाला आहे की भाविकांची अलोट गर्दी पाहता हा जत्रोत्सव पुढच्या दिवसांमध्ये आपल्याला कदाचित थापेश्वराच्या आशीर्वादाने 2 दिवसाचा किंवा 3 दिवसाचा सुद्धा करावा लागेल अशी अलोट गर्दी भाविकांची पाहून आमचं मन प्रचंड सुखावलेलं आहे. मंदिराच्या परिसरामध्ये आज जर पाहिलं तर दिवसेंदिवस छोटे छोटे व्यावसायिक अगदी 2 दिवसापासून इथे तळ टाकून आहेत, त्यांचा पण चांगला व्यवसाय होतोय. तर हे सर्व पाहिल्यानंतर असं वाटतंय की थापेश्वराची महती दिवसेंदिवस आपल्या सिंधुदुर्गच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहावयास मिळते आणि थापेश्वराच्या त्या कृपेचा प्रसाद आपल्या सर्व भाविकांना मिळावा अशी आमची मनोमन इच्छा आहे. आणि त्यासाठीच थापेश्वराच्या या भव्य आणि दिव्य अशा मंदिराचा आता कलशारोहणाचा कार्यक्रम आम्ही आता लवकरच करण्याच्या प्रयत्नात आहोत आणि त्यासाठी 48 खेड्यांचे सर्व भाविक या उत्सवासाठी प्रचंड उत्सुक आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व मानकरी मंडळी आणि 48 खेड्यातील सर्व भाविक एकत्र येऊन त्याचं नियोजन करण्याच्या प्रयत्नात आहोत. आणि ते नियोजन असं करावं लागेल आम्हाला की त्यासाठी भव्य स्वरूपात हा सर्व उत्सव कसा पार पडेल आणि कलशारोहणाचा कार्यक्रम किती किती भव्य आणि दिव्य स्वरूपात होईल याची प्रचिती भाविकांना मिळणार आहे. तर मला वाटतं सर्व भाविकांना माझी विनंती असेल की आपण आपलं योगदान या कार्यक्रमासाठी द्यावं आणि लवकरात लवकर हा कलशारोहणाचा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्यातून पार पडेल आणि महालक्ष्मी थापेश्वर हा कार्यक्रम पार पाडून घेईल अशी मी आशा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
साई माळकर इथला डेगवे गावचा एक मर्यादार. खूप आनंद झाला. दिवसेंदिवस आम्ही हे शून्यातून उभं होणारं आमचं महालक्ष्मी थापेश्वराचं मंदिर हे प्रचंड रूप पाहून छाती भरून येते आहे. भक्तगणांचा जो उत्साह आहे तो पाहून तर आपण कुठेतरी स्वर्गाचा आनंद घेतोय असं वाटतंय. आणि म्हणून हे प्रत्येक गोष्ट पाहत असताना वाटतं की त्याची किती ताकद आहे.
आणि त्या ताकदीने ते सगळं उभं करत आम्ही आता डोंगर चढत आलो आणि आता त्याचं शिखर गाठायचं आहे. तसं आमच्या स्थापेश्वराच्या मंदिराचा कळस गाठणं एवढंच शेवटचं उद्दिष्ट आहे. आनंद एवढा आहे की आम्ही काय व्यक्त करावं, त्यामुळे खूप आनंद झाला आहे. तरी सगळ्यांनी ह्याचा आनंद घ्यावा आणि देवाला भरभरून अशा प्रकारचे आपल्या शुभ हस्ते जे जे होईल ते करून आपल्या हा आम्ही आता वाट बघतोय त्या जत्रेपूर्वी आमच्या ह्या मंदिराचा कलश संबंध ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात, महाराष्ट्रात, आसमंतात त्याची दिगंत कीर्ती आहे, तसाही त्याचं तेज पसरावं एवढी त्याच्या चरणी विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द पूर्ण.
स्थापेश्वर. तर आज मी प्रकाश चव्हाण, आज मला वाटतं आमची तिसरी पिढी पालखी घेण्याचं काम सेवेकरी म्हणून मला वाटतं तिसरी पिढी, माझी आजोबा किंवा त्याच्या अगोदरही किती असतील, एक 4-5 पिढ्या सुद्धा होऊन जातील, पण मला अवगत असलेली माझ्या बघण्यातली तिसरी पिढी मी आज ती पालखी त्या देवाची मला वाटतं माझ्या अंदाजानुसार 100 वर्ष होती. पण ते जे पुण्य आमच्या पिढीला आमच्या पूर्वजांनी जे दिलेलं आहे त्याबद्दल त्या पूर्वजांचा आणि त्या स्थापेश्वराचा मी अत्यंत ऋणी आहे. ही सेवा म्हणजे वाटती तेवढी सोपी नाही, जबाबदारी खूप असते. आपल्या खांद्यावर या गावचा देव आम्ही खांद्यावर घेतो, या गावचा किंवा 48 खेड्यांचं हे स्थापेश्वर अधिपती किंवा माऊली मंदिर जे डेगव्याचं माऊली मंदिर आहे त्याची सुद्धा पालखी हीच असते. आणि या पालखीत त्या दोन्ही देवांचं मूर्ती बसविलेल्या असतात. आणि ही जी आमची कृपा आहे, आमच्या पूर्वजांची कृपा आहे, ती आम्ही आजपर्यंत निदान आम्हाला झेपतं तिथपर्यंत तरी आम्ही करू अशी मी इच्छा आणि त्या देवाची कृपा आमच्यावर असू दे आणि सर्व त्या परमेश्वराने, त्या स्थापेश्वराने सर्व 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 गावाला चांगले आशीर्वाद द्यावेत आणि पारंपरिक ही जी परंपरा आहे ती अशीच सुरू राहावी याबद्दल दोन शब्द बोलत आहे. धन्यवाद.
स्थापेश्वर जत्रोत्सवात सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत. आज डेगवे गावाच्या तर्फे आज मर्यादार आणि देवकारी या नात्याने मी ह्या जत्रोत्सवात येणाऱ्या भाविकांचं स्वागतच करतो. आणि पुढील जो आमचा कलशारोहणाचा कार्यक्रम आहे हा पुढच्या जत्रोत्सवाच्या अगोदर होईल संपन्न यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करू आणि जे उर्वरित काम आहे हे लवकरात लवकर परिपूर्ण कसं होईल यासाठी आम्ही कटाक्षाने आणि जिकरीने जे उर्वरित काम आहे ते परिपूर्ण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. आणि येत्या जत्रेच्या अगोदर कलशारोहण हा एक भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम संपन्न होऊन संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात ह्या स्थापेश्वर महालक्ष्मीचा नामकीर्ती, माऊली ब्राह्मणीची नामकीर्ती आसमंतात जाईल याचा आम्ही जयघोष होईल आणि सर्वांना त्याची अनुभूती आहे, आम्हालाही वैयक्तिक अनुभूती आहे. केलेल्या कामाला तो यश देणारा देव आहे, त्याच्यामुळे त्याचा जो कार्यक्रम आहे हा भव्य दिव्य स्वरूपातच होईल असं मी सर्वांना इथे नम्र सांगतो.
48 खेड्यांचा दशदैवत अधिपती श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मीचा महिमा थोर आहे. कोकणातील अनेक देवतांच्या मंदिरांपैकी एक वैशिष्ट्यपूर्ण व दक्षिणाभिमुख असं हे भव्य मंदिर. देवाचं रुद्ररूप व नवसाला पावणाऱ्या व हाकेला धावणाऱ्या श्रीदेव स्थापेश्वर महालक्ष्मी चरणी आमचा साष्टांग नमस्कार.